एकवीस लाख बसले का मला एकवीस लाख कपडे काढून द्यायचे होते बाजून झटकून टाकायची होती काय झटकून टाकायची ना आज थोडं उशीर झाला मला राम काम होत ना हं तेना रात्री माझ्या उशिरा आला मुंबईवरून म्हणते आजनेस पाहायला पांगला बस बस तिकडे बसले घेते गती मी आणालक हां और तीshaderले काम होतं त्याच्यामुळे आज आजनरा उशिरा झाला उशिरा झाला मला आवरे आऊंगी मी

पंधरा लाख पैसे पंचाहत्तर झाली मला थोडी गरज होती पाहिजे गरज तुम्हाला नाही करायची मग कोणाला करायची गरज होती पाहिजे किती का पाहिजे <laughs> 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 <कौरुना, कौरुना। laughs> का किराणा भरीन म्हटलं बरं बरं ना बर ना किराणा वाला द्या ना करो करो ना अडव करो ना ते काय आता मार्किंग घेणे ना माहिती सगळं अडचण यायची काय याची अडचण मी देते ना एखादी तिची कशी बरी अडचण म्हणजे करून द्या तुम्हाला आडवा सगळं करून दे काय करून कपडे धुयचे का नाही कपडे धुते खूप कपडे का धुवायचं मेन ड्रेस धुतले मी काही धुतले धुतले मग नाही बस मला खूप गोड वाटते मंडळी गेले नाही मंडळी गेली बाहेर आज बाहेर गेले काय ना रे आता ती महिनाभर नाही अरे महिना महिनाभर मग मलाच करावं लागेल करून द्यायला पैसे ची अडचण खूप आवडत करायला काय सहकार्य हा सहकार्य हो मग तुमच्यासारखे लोकच आम्हाला सहकार्य करतात तुम्ही मोठे लोक म्हणून आम्ही गरीब आहे ना लढून पुढे काय काम करायचं नाही फक्त यायचं खाटू आराम करायचं फुल पगार घ्यायचं घरी जायचं मी हो आराम करून पैसे देणार मला आराम करून पैसे देणार तुमच्यासारखा माणूसच नाही खरंच पुढे हा मी नाही घरी काम केलं पण मला ना असं खरंच माणूस नाही भेटला काय आहे ना श्रीपातराव शेठ मी तुमच्या पाय पण दाखल सगळं कधी श्रीपातराव शेठ श्रीपातराव शेठ बाय देऊ द्या किती दे तेवढं द्या मोजून घेणार पण राहणार आहे अजून नाही बस झाले मी पाचच माहिती तुम्ही पंधरा दिले बाई माझे खूप मोठे काय मन मन खरंच मोठे अहो मी किती घरी काम करते मालक पण असं मालक एक बी नाही खरच ते मालकच वेगळे बाई आतापर्यंत खूप माग बायला पण मी एका बाय जा दिलं हा मी तुम्हाला दोनशे मागे तुम्हाला चारशे देता मी जर पाचशे माहिती तुम्ही हजार पण आज पाच मागले पंधरा दिली <laughs> पण आता काय तुम्ही मालकी नाही ना तुम्ही सगळी अवस्था करा मालकाची कर आता काय सगळे उठे ठेऊ ठेऊन करायचे ना माल चला तिकडं जाऊ न काय थोडं काय मी पाहिले ना एवढे पैसे पाहिले काम करावं लागत आता आपण दोनशे रुपये अजून तुला करीन काय मदत पैशाची मदत करेन बाहेर पाच जणां करून करू तुझं वर आणेन मी काय घर घर तुझं म्हणजे घर ना खरच काय भाड्याच्या घरात राहते भाड्याच्या घरात हे घर आपलं म्हणून समजायचं आयपूर आहे घरगळत गर लय लय पाहिजे ती बाहेर आपलं म्हणून समजायचं मग मी आज करू इकडे गोपासा घेऊन नाही नाही पासर तुमच या मग ती एकटी पोरण पोरण नसलं असलं आणि जायचं पोरणावर टाकायचो इकडे जात कस वाटत मला इतकं बाहेर वाटत मला असं वाटतं सगळं माहिती सगळं म्हणजे घर ते तुम्ही सुद्धा माहिती का नाही आता मालक बी माहिती एवढ्या दिवसानंतर मला असं मालक भेटला बाई मी ना बायकोला राजीनामा देऊ शकतो राजा राजीनामा देऊ शकतो अगं मला भेटली ना बाई हा बाई कस नाही घर काम बी करते तुमचं काम बी करते सगळं करते ना मी आता तुमची बायको बाहेर सगळं मीच करणार आहे ना धुन भांडे स्वयंपाक चहा पाणी पोहे नाश्ता बाय मला ये तीन टाइम कमी जागा म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम नाही तुम्ही चार टाइम खा पण माझ्या घरचं खाऊ तुमच्याच घरचं आहे ना करून जावं लागेल मी देईन ना करून मग एक टाइम तुम्हाला दे दुपारी जेवण तीन नाश्ता परत काय म्हणते त्याला चाले चा टोस काय खायचं ते आणि पैसे ना काय म्हणून स्वयंपाक पाणी करून तुमचा आतून टाकून मग जाईल बाय मला झोपताना माझा द्यायचा माझा तुमचा तुमचं तुम म्हणजे माझा म्हणजे तो आंब्याचा माझा तसं मला झोप झोपून दे माझा दिसून तोंड नाही येते मालक खरंच तुम्ही लय चांगलं माल घे तुमच्यासारखं माणूसच नाही पुढं मी पाहिलाच नाही अजून हे केव्हाच आहे मालक तुमचे कपडे पंधरा हजाराचे लाईक भारी हो नाही मी ठावते मी तुमची सगळे सोय करेन तुम्ही आता माल फोन करून सांगाल तर सहा महिने येऊ नको दुक्क सांगू हां मी आहे ना सगळं करेन मी हॅलो मी काय होतो की मी काय गाठे की ऐक ना आता तुला किती आठ दिवस झाले बाळात म्हणून ना आता आपण शंक करतो सहाने तुका इकडे येऊ नको अगं माझं ते माझ सोडून मी हॉटेल मध्ये जाऊ खायला तू कशा लोट घेते एवढा मी हा ती कामगार बाई ना ती मला सगळं करून देणार आहे ना, ना। नको तू नको लोड घेऊ कशाला तू तू तब्येतीची काळजी घेणार ठे हा तुला पैसे पाठवून तु देतो ना पण तू ऐकून जा कोण ते लोड घेऊ हा वर्षभर तरी चालेल आपली बाई नाही का आपली का बाई का वगैरे कामानी का, का, का हा ती सगळी व्यवस्था करणार माझी

मालिश करून देईन मालिश आता इले कोण टाइम पास करते मग चल ना मास्टर कॉलेज आता लगेच मग चल पैसे घेत ना ठीक आहे घर लावून घेणे तर कोणते पाहिजे हां मी लावून घेते चल लवकर नाही लावून घेते साव करे जर एखादा मूड आलं तर त्याचा मूड आवडत नाही मला तुमच्या सारखं मानसच नाही मला मूडच येत नाही मूड आला ना माझा मूड कोणत्या आवडत नाही हा ना हा मालक सोडा ना आता तुला माहित नाही हाव झालं सोडत येईन ना अगं येऊन साव करायचं वाढत कोणी याची टप्पर नाही वाघाचा वाडा वाघाचा वाढत कोण घुसत हो मालक मला ते बाईनं पाहिलं होती तिकडे येताना तिने जर पाहिलं मागास येईन ती ती तुला पैसे पैसे नाही देत पण मी त्याचं काम धरले नाईच आता त्याच सोडायचं सावकरता धरायच मी राहायचं धरणार आहे आता आता लय झालं बस ना सोडा ना नाही नाही

मस्त काम आजपर्यंत असं मालकच नाही भेटला पुढं मला सुद्धा असे गरवाली बाई भेटली आज तर मला असं वाटलं मी कामावाली नाही मालकीनच मालकीनच वाटायला मी तुला आजपासून कामाला ठेवणार नाही तुला आजपासून मालकी करणार हा का मला आज पाहिलं नाव झाली तुमच्यासारखे लोक पाहिजे नाही चांगले तू मला तुझं की मला काम करायला पाहिजे हा ना मग हा तू मला दोन्ही काम होते ना हे काम करणार तुझ्या का मग घेऊन आता मी दोन तीन ठिकाणी पगार आणि मग येईल आपलं लपड त्याला सांगायचं नाही नाही आपलं लपड काय सांगायचं तुम्हाला पैसे आता ना मग काय गरज सगळं कामाचं दाम देतो हा मी काम करते तर माल पाहिजे ते तुमचं काम आता सगळं आवरलं का नाही ना बरोबर व्यवस्थित डळखूश होतो मग इतकं खूश झालो ना तुम्हाला मी कधीच बायकच ध्यान देऊन द्या ना सुंदर उद्या देऊन दे नाव तुला जावा लागणार ना तव मी करी देईन हा दवा लाव तव करी दे काय मदत हा पैसे तुम्ही फक्त पैसे द्या मी तुम सगळं करेन चाल चालेल मी फक्त म्हणजे कसं माल पैशाची अडचण आहे तुम्हाला पाहिजे अडचण आहे आपण काम होईल मला लागले पैसे पैसे सावकाराला काय लागत बायला काय लागत आपण काम होऊ राहील ना मला याची गरज आहे कारण मला रूम भाडे द्यायचे किराणा भरायचा बाय तुला मिळतात खोली बांधणार मला खोली बांधणार बाईस अरे बापरे टी व्ही बंगले बंगले हा मग त्या खोलीत सावकार सोडून साव ना तुम्हीच ना तुम्ही दिला म्हणजे तुमच जर एखादा माणूस आलाच कापला आपण त्याला डायरेक्ट कापून टाकलं मला शेरपात्रा शेरपात्रा जाऊ माझं ऐकलं ना ऐकलं माय जर थर कापवतो हा ना माझं होत त्याला घाबरत होते गावाचे एक बाय सुद्धा सोडेल न्यादूक काय बिगर यायची व्याज घेतात बाय फक्ती मॅच तुला सगळं मोकळ करून घेणार नाही घेणार ना बाय तुला तसं मोकळ करून घेणार याया। याया। मालक तेवढा अजून पैसे आणि रूमच तेवढं करा हाँ। हाँ। तुला कधी करीन मी लय मग झालं मला पहिल्यांदा असं मालक भेटला एवढं भारी पैसे भेटले काम झालं सगळं झालं आणि घर पण बांधून देणारे पैसे म्हणजे पैसेचे एवढे पैसे बाप रे किती पैसे आले എവടെവടെ കാമാവടെ പൈസ ദൈവ मला